गायत्री शरद दुर्गे.
धन्यवाद मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल. मी अ, सर्वांची मनोगत व्यक्त अ, सर्वांचे आभार मानते. इथे अ, इथं पोलिसांनी अ, पोलीस अ, पोलिसांनी इथं कार्यक्रम घेतल्या अ, घेतल्यामुळे आमच्या मनात.
इकडे तिकडे बघितलं आणि कोणी पोलीस नाही आहे, जरी त्यावेळी नाही पकडला, बट आमच्याकडे पूर्ण चौक चौकात आमचं सी सी टी व्ही आहे. चौक चौकात सी सी टी व्ही आहे. जितकी वेळा तुम्ही ट्रॅफिकचे नियम तोडतायत तेवढ्या वेळेला आमचा फाईन आपला पडतंय. एका दिवस दिवस म्हणजे आता त्यांना सांगा, एखादी दिवस तुमचा गाडी पकडेल आणि तुमच्या गाडीची किंमत चाळीस हजार, तेवढंच तुम्हाला फाईन बी आलं असतं. सो ही सर्व लोकांनी लक्षात ठेवा. म्हणजे आता वेळ बदललेला आहे, टेक्नॉलॉजी बदललेला आहे. आम्ही स्वतः तिथं उभं राहायची गरजच नाही. म्हणजे फॉरेनमध्ये जरी कुठे गेला, कुठे चौक चौकात पोलीस नसतात, आपला आप तुमचा फाईन होऊन वगैरे होऊन जाते आणि एक नियमापेक्षा जास्त झालं की तुमच्या गाडी जप्त होऊन जाते. जळगाव शहरामध्ये पण तेच आहे. प्रत्येक चौकात तुम्हाला तुम्हाला दिसत नाही, बट तरी देखील प्रत्येक चौकात आपल्याकडे सी सी टी व्ही आहे. आम्ही नेमका कशासाठी ये सप्ताह म्हणजे पोलीस रेझिंग डे कशासाठी आम्ही साजरा करतायत. या कार्यक्रमामध्ये रेझिंग डे मधला खूप कार्यक्रम रॅलीज करतायत, जंग प्रत्येक शाळेमध्ये जाते.
चुका होत राहतात. सगळ्यात मोठा कन्सर्न आपल्यासाठी यावर्षी आहे हा रोडवर होणारे ॲक्सिडेंट. आणि या निमित्तानं फक्त मला तुम्हाला म्हणजे काही सांगायचं आहे. आपल्याला कसं वाटेल <clears throat> जर घरातल्या आपला एक माणूस आहे, आपले वडील आहेत, काका आहेत, आजोबा आहेत, तर ते गाडी घेऊन बाहेर गेले आहेत आणि जखमी झालेत, हॉस्पिटलला ॲडमिट झालेत, किंवा ते संध्याकाळी कोणी घरी परतच आले नाहीत, माणसाला कसं वाटेल कल्पना करा. आणि आपल्याला आपला घरातला एक आधार आहे, ज्या माणसाचा आधार आहे आपला, ज्याच्यावर आपलं आयुष्य अवलंबून आहे, भविष्य अवलंबून आहे, तो माणूस जर सुरक्षित नसेल तर मग काय फायदा. त्याच्यामुळं आपण म्हणजे एक प्रॉमिस करा आम्हाला आज की तुम्ही सगळे छोटा पोलीस म्हणून काम करायचं आहे. छोटा पोलीस तुम्ही होणार का? मग नुसतं छोटा पोलीस होणार का हो म्हणून चालणार नाही. आपल्याला नॉलेज पण पाहिजे आणि आपल्याला सांगता पण आलं पाहिजे आपल्या घरच्या.
माहिती घ्यावी. भविष्यात आपण देशाचे नागरिक आहात. अ, मोठे झाल्यानंतर आपण देखील कोणत्या तरी सर्व्हिसमध्ये किंवा कोणत्या तरी अ, खात्यामध्ये शासन सेवा अ, ब- पुढे आपल्याला माननीय S P sir, additional S P sir यांचे देखील मार्गदर्शन घ्यायचे आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी आलात, सर्व शिक्षक वृंद, मुख्याध्यापक, सर्व शाळांचे प्रतिनिधी यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. पोलीस दलाने आपलं कार्य सक्षमपणे बजावलेलंच आहे आणि बजावत आहे आणि राहणार आहे, परंतु जनतेच्या पण मन मनात आणि विद्यार्थ्यांच्या मनात हे.
आम्ही रोज बघतोय, आम्ही काय बघतोय. हा, तुम्ही घ्या.
चल मागे मागे चला.
सगळ्यात मेन या ह्या पोलिसाबरोबर फोटो घ्यायचा. हा मेन पोलीस म्हणजे पूर्ण किटवर असं त्यांचा एक हे, कारण की वेपन जे पिक्चर मध्ये दाखवतो आपण, तो हात खाली, तो हात खाली, खाली जाऊन.
बोर्डही वाचत चला, बोर्ड वाचत चला, बोर्ड.
पोलीस कसे राहतात पिक्चर मध्ये पाहतात ना तुम्ही, हे पूर्ण किट आहे पोलिसांचं. एक किट आहे, हा पोलीस पूर्ण कमांडो कसा राहतात, हे कमांडो आहे, हे कमांडो आहे.
या या पुढे या, पुढे या, पुढे बाकीचे या.